नमस्कार, मी किमया ग्रुपची director doctor Deepali Sameer Gandhi T V Maharashtra news चॅनलतर्फे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मी किमया ग्रुपमध्ये कार्यकारी संचालक म्हणून काम बघते. मी मूळची सोलापूरचीच. माझं बालपण हे बाळीवेसमध्येच सोलापुरात गेलेलं आहे. माझे वडील डॉक्टर गुलाबचंद शहा, आई नैना शहा. ते वडील हे डॉक्टर आहेत. त्यांचं बाळीवेसमध्ये वर्धमान क्लिनिक म्हणून हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या वरतीच आम्ही राहत होतो, अजूनही राहत आहेत आईवडील. माझा मोठा भाऊ विपुल शहा, ते बिझ इलेक्ट्रॉनिक बिझनेसमध्ये आहेत. लहान बहीण आहे मला, ती नाशिकला असते, ती पॅथॉलॉजिस्ट आहे. लहानपण हे माझं खूप चांगलं गेलं. एकत्र फॅमिलीही आम्ही बघितली. आजी आजोबा आमच्याचकडे राहत होते. वडिलांची मेहनत, आईची सगळ्यांना लावून घ्यायची सवय ही आम्हाला पुढच्या आयुष्यात खूप उपयोगाला आलेली आहे. वडिलांचं सगळं हॉस्पिटल किंवा त्यांचं जे मेडिकल रिलेटेड त्यांची जी कामं बघून एक होतं की आपण डॉक्टर व्हायचं आणि त्या जिद्दीनेच मी डॉक्टर पण झाले. माझं सगळं शिक्षण हे सोलापुरातच झालेलं आहे. माझी शाळा सिद्धेश्वर, नंतर दयानंद कॉलेजमध्ये होते मी दोन वर्ष आणि त्याच्यानंतर मेडिकलसाठी म्हणून मी गोविंदजीरावजी आयुर्वेदिक मेडिकलमध्ये ॲडमिशन झाली आणि तिथूनच मी डिग्री घेऊन बाहेर पडले. माझं लग्न झालं नाईंटी थ्रीमध्ये. माझे पती मिस्टर समीर गांधी हे रिअल इस्टेट व्यवसायात होते. माझे सासू सासरे दोघंही डॉक्टर. आमचं हॉस्पिटल गांधी हॉस्पिटल म्हणून होतं आणि मी त्यांना लग्नानंतर जॉईन झाले. सासूबाईंबरोबर पूर्ण स्त्रीरोग च्या रिलेटेड मी सगळ्या पेशंट्स आम्ही बघायचो. काही दिवसानंतर असं मला जाणवायला लागलं की पतींना आपण रिअल इस्टेट जे काय आहे त्याच्यामध्ये आपण मदत केली पाहिजे, कारण ते खूपच एकटे पडायला लागले, काम हे खूप वाढायला लागलं. त्याच्यानंतर मग अशा पद म्हणजे अशा पद्धतीने मी किमया ग्रुपमध्ये एंट्री केली आणि एक एक गोष्टी बघायला चालू केले. मेडिकलचं एज्युकेशन झाल्यामुळं मला काही लगेच बिझनेस रिलेटेड गोष्टी कळत नव्हते, त्यामुळे मला खूपसं शिकावंही लागलं त्या संदर्भात.
खूपशे सेमिनार्स पण मी अटेंड कर अजूनही करते आहे. त्यामध्ये ऑफिसमध्ये जेव्हा एंट्री केली तेव्हा सुरुवातीला admin, H R related accounts आणि टॅक्सेशन हे सुरुवातीला हँडल करत होते. चार पाच वर्षानंतर असं जाणवू लागलं की नाही, आता मला साईटवरही जाणं गरजेचं आहे. साईटवरही आपण जे काही फ्लॅट्स हँडओव्हर करतो किंवा जे काही काम चालतं तिथे सिक्युरिटी बघाय बघितली पाहिजे किंवा हाऊसकीपिंगही बघितलं पाहिजे. एक एक कस्टमर, एक एक क्लायंट जो आहे आपण त्यांच्याशी इंटरॅक्ट केलं पाहिजे. अशा पद्धतीने साईटवरही माझं काम चालू झालं. माझ्या कुटुंबामध्ये आम्ही माझ्या सासूबाई कालिंदी गांधी, मिस्टर समीर गांधी, मुलगा स्मित गांधी आम्ही राहतो. मला दोन मुलं आहेत. मोठी मुलगी आहे, दुसरा मुलगा आहे. दोघंही मुलं अमेरिकेत शिक्षण केलेले आहेत. मुलगी किमया ही आता अमेरिकेतच असते आणि तिचं दीड वर्षापूर्वी लग्न झालं रितेश देशमुख बरोबर. मुलगा आता इन भारतात आलेला आहे, सोलापुरात आहे आणि आमच्याबरोबर कन्स्ट्रक्शनमध्ये जॉईन झालेला आहे. सध्या किमया ग्रुप हे सोलापूर आणि पुणे इथे दोन्हीकडेही काम करतो आहे आम्ही. सोलापूरमध्ये चार पाच प्रोजेक्ट चालू आहेत, पुण्यामध्येही चार पाच प्रॉडक्ट प्रोजेक्ट चालू आहेत. दोन्हीकडचेही जर आपण स्ट्रेंथ बघितली तर सत्तर एक इंज सिव्हिल इंजिनियर्स आपल्याबरोबर काम करत आहेत आणि अकराशे कॉन्ट्रॅक्टर लेबर्स आपल्याबरोबर आहेत. ह्या सगळ्यांचं जवळपास बाराशे लोकांचं रोजगार आज आपल्या थ्रू होतो आहे, ह्याचा मला मनस्वी आनंद होतो आहे. तुम्ही विचारताय की यशस्वी होण्यामागचं रहस्य काय आहे, तर कुठल्याही स्त्रीला पहिली गोष्ट म्हणजे तिच्या घरून सपोर्ट लागतो. तिच्या मिस्टरांचा म्हणा, सासू सासऱ्यांचा म्हणा, आईवडिलांचा म्हणा, तो मोठा सपोर्ट माझ्या पाठीशी आहे. माझ्या मुलांचा सपोर्ट आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमचा हार्डवर्क हे तुम्हाला पुढं घेऊन जातं. जिद्द सोडायची नाही, बिलकुल नाही. जे करता त्याच्यावर विश्वास असला पाहिजे. कॉन्फिडंटली तुम्ही कुठलीही गोष्ट कॉन्फिडंटली करा, तुम्ही करत राहावा, तुम्हाला यश हे मिळणारच. किमया ग्रुप नवनवीन प्रकल्प घेऊन येत आहे. त्यामध्ये आपण क्वालिटी मेंटेन करतो, त्याचबरोबर वेळेत आपण त्यांचं घर ताब्यात देतो. हीच आपली किमया ग्रुपची वैशिष्ट्य आहे. Our vision is to be a first choice of a customer आणि हीच किमया ग्रुपची किमया आहे. आवडता नेता विचारताल तर नरेंद्र मोदीजी. आवडतं पर्यटक स्थान जर विचारताल तर ऑफकोर्स अमेरिका, कारण तिथं मुलं असल्यामुळे सारखं येणं जाणं चालू असतं.
बेस्ट फ्रेंड विचारताल तर खूपशा आहेत, खूप आणि खूप. फ्रेंड सर्कल खूप मोठं आहे. मला अतिशय मैत्रिणींमध्ये राहायला आवडतं. माझ्या शाळेत माझ्याबरोबर ज्योती मुनाळे म्हणून होती, आहे ती आत्ता लातूरमध्ये. तिने मला खूपसं ग्रूम केलेलं आहे, त्यामुळं मी तिचं नाव घेऊ इच्छिते. बाकी माझ्यासाठी खूप क्लोज फ्रेंड्स आहेत. क्रेडाई ह्या आठ वर्षापासून मी क्रेडाई जशी काही एंटर केली आहे त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे जीवापलीकडं प्रेम करणाऱ्याही मैत्रिणी भेटल्या. सविता दीपाली आहे, मनीषा आहे, रुपा सुराणा आहे. त्याच्यानंतर माझे बाकी कपल ग्रुप्स पण आहेत, जिथेमध्ये अर्चना जाजू आहे, अनुराधा चंडक आहे. बऱ्याच म्हणजे मैत्रिणींची नावं घेईल तर मला थांबवू शकणार नाही एवढ्या मैत्रिणी आहेत. आवडती गायिका लता मंगेशकर. मला लेखक जर तुम्ही विचारताल तर पु ल देशपांडे आणि वपू काळे, मी त्यांचा सगळं पुस्तक संग्रह वाचलेला आहे. आवडतं पुस्तक विचारताल तर बटाट्याची चाळ. पु ल देशपांडेंचे तशी सगळीच पुस्तकं मला अतिशय आवडतात वाचायला आणि मी ते एन्जॉय पण करते. माझा आवडता ऋतू हिवाळा. आवडता सिनेमा म्हणालात तर दिल धडकने दो. आवडता अभिनेता अमिताभ बच्चन, अभिनेत्री रेखा. गायक म्हणून विचारलं तर किशोर कुमार अतिशय आवडतात. तुम्ही विचारताय की आयुष्यातला आनंदी प्रसंग, तसे खूपसे आहेत, पण जर पर्टिक्युलरली सांगायचं झालं तर मी मेडिकलला फायनलमध्ये कॉलेजमध्ये फर्स्ट आले होते तो, आणि आत्ता करंटली जो मला नाशिकमध्ये best entrepreneur of the year मिळालेला आहे, ते जेव्हा अवॉर्ड मिळालं तेव्हा अतिशय आनंद झाला होता. आवडती गाडी विचारताल तर ऑफकोर्स मर्सिडीज. मला अतिशय आवडते मर्सिडीज ई क्लास. मी पुण्यासाठी पण घेतली, सोलापूरसाठी पण घेतलेली आहे. आवडतं नातं विचारताल तर पतीपत्नीचं. आज माझं आणि समीरचं नातं हे खूपच दृढ आहे. एक पती पत्नीसुद्धा असलं तरीसुद्धा एक मैत्रीचंही नातं आहे आणि जो काय सपोर्ट आमचा एकमेकाला आहे त्यामुळं मला हे नातं जास्त आवडतं. आवडता पदार्थ विचारताल तर थोडंसं गुजराती असल्यामुळं ढोकळा असेल, त्याच्यानंतर थेपलं असेल, ह्या गोष्टी जास्त, गुजराती पदार्थ जास्त आवडतात.
मला प्रामुख्याने माझ्या मेंटॉर्सचा मला उल्लेख करावा वाटतो. माझे पती समीर गांधी ॲज अ मेंटॉर मला खूप त्यांचा सपोर्ट आहे. त्याच्यानंतर क्रेडाईमध्ये आल्यानंतर फुर्डे सर आहेत, त्यांचाही सपोर्ट आहे. डॉक्टर्समध्ये सुद्धा मला म्हणजे माझे वडीलसुद्धा मला मेंटॉर म्हणून खूप सपोर्ट केलेले आहेत. तुम्ही विचारताल आयुष्यातील कठीण क्षण म्हणालात तर तीन वर्षापूर्वी माझे सासरे गेले आणि तो माझ्यासाठी खूपच कठीण क्षण होता. पण त्यातून मला माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या पतीने सावरलं. तुम्ही म्हणताय की ह्या प्रसंगी काही महिलांना संदेश द्यायचा असेल तर मला असं वाटतं की आज आपल्याला वीस तीस वर्षापूर्वी जे आपल्याला आपल्या आईवडिलांनी संस्कार घातलेले आहेत तेच आपण आपल्या पुढच्या पिढीला दिले पाहिजेत. आपण आपल्यातलं जे काही टॅलेंट आहे हे टॅलेंट आपण प्रूव्ह करून दाखवलं पाहिजे. आपण जे काही करतो आहे डे टू डे लाईफमध्ये त्यामध्ये सुद्धा आपल्यात काही ना काही हिडन टॅलेंट असतो. आपण आपल्या जे काही पती बिझनेस करता आहेत, जे काही ते काम करता आहेत त्याच्यामध्ये त्यांना मदत केली पाहिजे. आज घरच्यांचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच आपला बिझनेस पुढं जाऊ शकतो. पर्टिक्युलरली आम्ही क्रेडाई थ्रू हेच सगळ्यांना कन्व्हिन्स करतो आहे की तुम्ही बिझनेसमध्ये या, तुम्ही अगदी पुरा वेळ या असं म्हणणं नाही आहे माझं. तुम्ही पहिल्यांदा दोन तास या, मग तीन तास, मग चार तास, पण तुम्ही या बिझनेसमध्ये या, तुम्ही त्यातल्या गोष्टी समजावून घ्या की तुमचा बिझनेस कसा चालतो, काय चालतो आणि तुमचा टॅलेंट इथे कुठे तुम्ही वापरू शकाल ते तुम्ही विचार करा. त्यानंतर तुम्ही शक्यतो मुलांसाठी म्हणा किंवा काय तुम्ही टाईम टेबल करून द्या, मुलांनासुद्धा टाईम टेबल करून द्या. तुम्ही स्वतःसाठी सुद्धा तुमचं टाईम मॅनेजमेंट हे असलंच पाहिजे. तुम्ही बाहेर काम करताय म्हणजे घरी दुर्लक्ष करा असं कधीच नाही, तर तुम्ही घरचं करूनही बाहेरचं करू शकता. तर तुम्ही स्वतःच्या तब्येतीकडेही लक्ष देणं हे खूप गरजेचं झालेलं आहे. फक्त काम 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 नाही होत. तुम्ही काम करणे, घर लक्ष देणे, स्वतःची तब्येत बघणे, घरात कोण सिनियर आहे त्यांच्याकडे लक्ष देणे, आपल्या मुलांचं करिअर करणे, ह्या सगळीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर ह्याच्यासाठी तुम्ही मेनली टाईम मॅनेजमेंटकडे लक्ष द्या.